विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला. Welcome to Dhunde vlogs. Dhunde ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. रामकृष्ण हरी. आज शेवटचा दिवस आहे काकड आरतीच्या. तुम्ही पाहू शकता, आम्ही चाललो काकड आरतीत हरीशदासोबत. तर चला, धुंदरी लय पडून राहिली भाऊ, काहीच नाही दिसून राहिलं. चला, आता आम्ही चाललो मंदिरात आणि मंदिराच्या परिसरमध्ये पाहू शकता तुम्ही किती धुंदरी पडून राहिली. समजले किती धुंदरी आहे. आता इकडे तर नमस्कार मित्रांनो, मी आला वावरात. आता मी वावरात आहोत. तुम्ही पाहू शकता, मला कॅरेट बनवायचे आहे. याच्यात पीठ टाकलं आहे आणि पीठ न गवांडा मिसळायचा आहे. आणि हे पाहू शकता, मी मिसळून राहिलो. आणि मग हे आपल्याला ठेवायचे आहे गाई आणि बैलाईले. ठीक आहे, तर आता मी आपलं काम करतो, तरी तुम्ही व्हिडिओ पहा आनंदानं. इकडे आपले बैल आहे भाऊ, ह्या आपला कोठाव आहे आणि इकडे आपण वावरात आला आता. तर भाऊ, आता का सांगू तुम्हाला, इकडे कठाण आहे. कठाण मतलब इथं खाली वावर आहे. पाहू शकता तुम्ही इकडे पुरं पाणी वलून झाला. इथं आपल्याला पेरायचा आहे गहू आणि इकडे आहे आपलं कॉटन सफेद सोना. तर ठीक आहे, कापूस वेचून झाला. मी भाऊ 5-6 दिवस झाले घरी काही होतो नाही, म्हणून मी काय वावरात आलो नाही. तुम्ही पाहू शकता इकडे आपलं इकडे मक्का ठेवला आहे. भाऊ, ह्या ब्लॉग जास्त लंबा नाही झाला पाहिजे, ब्लॉगला आपण इथे एंड करू, पण तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये काही नवीन दाखवणार आहोत. मी काही घेतलं आहे <clears throat> नवीन, ते दाखवणार आहोत तुम्हाला. तर भाऊ, तर मित्रांनो, आपला ब्लॉग एंड करायचा टाईम आलेला आहे. तुम्हाला मी दाखवणार आहो पुढच्या व्हिडिओमध्ये. मी हे घेतला आहे माईक सिस्टम, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहो पुरा व्हिडिओ, कसं कसं माईक सिस्टम आहे, का का होते त्याच्या, म्हणजे कोण कसा आवाज येऊन राहिला, आवाज रेकॉर्ड कसा होते, सर्व दाखवणार आहो. तर अगर तुम्ही ना चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. आता आपल्या वावरचे कामं झाले आहे, मग तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो, कारण की ब्लॉग लय लंबा होऊन जाईल, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगत, पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यासाठी एक व्हिडिओ बनवतो लागच तरी. चल ठीक आहे, सबस्क्राईब करा तुम्ही आणि.